मुर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात राजयोग कोणाच्या नशिबात? हरिभाऊ पिंपळे, सुगतदादा वाघमारे की सम्राट दादा डोंगरदिवे? मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघासाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान करण्यात आले. या मतदारसंघातून राजयोग कुणाच्या नशिबात उतरणार आहे? यामध्ये प्रामुख्यानं भाजपाचे हरीशभाऊ पिंपळे, वंचित बहुजन आघाडीचे सुगतदादा वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सम्राटदादा डोंगरदिवे यांची नावं आमदार म्हणून चर्चिले जात आहेत. प्रत्येक उमेदवारांना वाटतं की आपण या घडीचे आमदार होणार, असं त्यांचं स्वप्न आहे. येत्या 23 नोव्हेंबर रोजी लोकशाहीनुसार या मतदारसंघाचा आमदार निवडला जाणार आहे. सध्या परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे सुगतजी वाघमारे आणि भाजपाचे हरीशभाऊ पिंपळे या दोघांमध्ये खरी लढत झाली असल्याचं बोललं जात आहे. या दोघांपैकी एक आमदार होणार असल्याचं मतदारांमध्ये बोललं जात आहे, कारण या तिन्ही उमेदवारांनी बुळापासून तर वरपर्यंत पूर्णतः बिल्डिंग लावली होती. या निवडणुकीमध्ये सर्व उमेदवारांकडून साम, दाम, दंड, भेद या सर्वांचा वापर करण्यात आलाय. प्रत्येक उमेदवारांनी मतदानाची टक्केवारी काढून आपणच विजय होणार असं स्वप्न पाहत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचे जे ठराविक मतदार होते ते या निवडणुकीमध्ये फुटले असल्याची चर्चा आहे. त्यामुळे निश्चित कोणता उमेदवार विजयी होणार हे आज जरी सांगता येणार नाही, परंतु उद्याच्या 23 तारखेला लोकशाहीनुसार आमदारांचं नाव घोषित होणार आहे. दरम्यान प्रहार पक्षाचे उमेदवार समाजसेवक रवी राठी यांना सुद्धा चांगलं मतदान झालंय. ते चौथ्या क्रमांकावर असल्याचं मतदारसंघातून बोललं जात आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये उतरलेल्या नामांकित उमेदवारांनी मनसोक्तपणे पैसा खर्च केला, शिवाय जीवाचं रान करून प्रचार केला. जेवण आणि झोप हे सर्व उमेदवारांचं गायब होतं. अतोनात परिश्रमानंतर हे कुणाच्या नशिबात आमदारकीची माळ पाडणार हे परवा कळेलच, यात काही शंका नाही. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व उमेदवारांनी पूर्वीच्या निवडणुकीपेक्षा यंदाच्या निवडणुकीत संपूर्ण गोष्टीची व्यवस्थित फिल्डिंग लावली असल्याचं दिसून येत होते. वेळप्रसंगी यातील सर्व उमेदवार कुणी उमेदवार कमजोर नाहीत, मात्र भावी आमदाराचे काही कार्यकर्ते आत्तापासूनच रस्त्यावर चालताना दिसत नसून हवेवर चालताना दिसत आहे. Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.